बदलापूरमध्ये सोसायटीत व्हॉलीबॉल खेळणाऱ्या मुलाकडून आपल्या मुलाला बॉल लागल्याच्या रागातून एका महिलेनं 14 वर्षीय मुलाला लाथाबुक्याने अमानुष मारहाण केली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून मारहाण करणाऱ्या महिलेविरोधात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर पूर्वेच्या कात्रप परिसरात मोहन हायलँड नावाची उच्चभ्रू सोसायटी आहे. या सोसायटीत राहणारा एक 14 वर्षीय मुलगा रविवार 19 जानेवारी रोजी सोसायटीत व्हॉलीबॉल खेळत होता. यावेळी तिथे खेळणाऱ्या एका 4 वर्षीय मुलाला त्याचा बॉल लागला. त्यामुळे भावाने आईला बोलावलं. यानंतर या मुलाच्या आईने तिथे येत काहीही न विचारता या 14 वर्षीय चिमुकल्याला थेट मारहाण सुरू केली. तिने अनेकदा त्याच्या कानशिलात लगावल्या, पोटात लाथा घातल्या, तसंच त्याचा गळा पकडून तुला मारून टाकीन, कापून टाकीन अशा धमक्या दिल्या. यावेळी अर्णवची आजी त्याला सोडवायला मध्ये पडली असता तिलाही या महिलेने धक्काबुक्की करत शिवीगाळ केली.
ना तो व्हॉलीबॉल खेळत होता. खेळ झाला, मित्र मित्र खेळत होते, म्हणजे असे खेळून बाहेर आले, असे एकमेकांकडे टाकत होते. ते टाकता टाकता लहान मुलाच्या हाताला लागला बॉल. त्याचा मोठा भाऊ पण व्हॉलीबॉलमध्ये आहे, तो पण खेळत होता. त्याने आईला फोन केला, आई आली. त्याने मुलाची काही चौकशी न करता त्याला सपासप मारायला लागली. तिने गळा पकडलेला त्याचा आणि त्याला बोलली, मी तुला जिवे मारील, तुला कापून टाकील, हे काय तुझ्या बापाचं आहे का, इकडे इकडे खेळायला यायचं नाही, पुन्हा जर इथे मला दिसलास तर मी तुला कापून टाकेल. दोन्ही म्हणजे हे पकडून तिने गुडघ्याने पण पोटावरती लाथा मारल्या त्यांच्या. मी सहज म्हणजे त्याला जेवायसाठी बोलवायला गेले, बघते तर ही त्याला खूप म्हणजे मारहाण करत होती. तिथल्या एक लेडीज आल्या, मग त्या पण बोलल्या की मी किती वेळ झालं, 15 मिनिट म्हणजे झालं हे बघते, हे काय मारण्याची पद्धत आहे का? अरे त्याने जरी मारला असेल तरी पण त्याच्या दसपट तुम्ही मारलं आहे त्याला, आता तरी द्या सोडून. तरी ते ऐकण्याच्या काही याच्यात नव्हतं, म्हणजे ती काही ऐकण्याच्या तयारीतच नव्हती. आणि आम्ही निघताना पण तिने इतकी शिवीगाळ केली, घेऊन गेलो, हाताने टाळ्या वाजवायला लागली आणि पुन्हा बघा बघा सॉरी बोलतोय का तो, म्हणजे तिनेच एवढं मारून तिलाच वर सॉरी बोलायचं.
दरम्यान मारहाणीचा हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. यानंतर 14 वर्षीय मुलाच्या पालकांच्या तक्रारीवरून बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या महिलेविरोधात भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 352सह अल्पवयीन न्याय कायदा 215च्या कलम 75नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून महिलेच्या अटकेची तजवीज असल्याचं बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी सांगितलं आहे.
14 वर्षाचा मुलगा जो आहे तो लहान मुलगा मोहन हायलँड्स या सोसायटीत राहिला आहे. त्या ठिकाणी तो बॉल खेळत असताना सोसायटीमध्ये एका मुलाला लागला, तर त्याच्या ज्या लहान मुलाला लागला होता त्याच्या आईने जो मुलाच्या हाताने लागला होता त्याला त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्याच्या अनुषंगाने आम्हाला तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. अद्यापर्यंत अटक झालेली नाही आहे. अटक करण्याची तजवीज आहे त्याच्यामध्ये.
14 वर्षीय चिमुकल्याला मारहाण करणाऱ्या या महिलेनं अनेकदा सोसायटीतल्या लोकांशी वादसुद्धा घातले असून तिच्यावर काही जणांनी पोलीस ठाण्यात NC दाखल केल्याची माहिती सोसायटीतील सदस्यानं दिली आहे. त्यामुळं 14 वर्षीय मुलाला इतकी अमानुष मारहाण करणाऱ्या या महिलेला पोलिसांनी अद्दल घडवण्याची मागणी आता होऊ लागली आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.